हॅलो मंडळी, कशा आहात तुम्ही? तर मी आहे रुपालीने, तुमचं सगळ्यांचं माझ्या यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. तर मंडळी, आज मी तुमच्यासोबत एक नवीन रेसिपी शेअर करणार आहे. काय आहे ते ब्लॉगमध्ये तुम्हाला पुढे नक्कीच करणार आहे. मंडळी, ब्लॉग पूर्ण बघा, स्किप करू नका. आणि इथं मी खलबत्त्यामध्ये अद्रक लसूण ची पेस्ट केलेली आहे. थोड्यासाठी मिक्सर काय भरायचं म्हणून मी इथं खलबत्ता यूज केलेला आहे. आणि खूप लोक आता खलबत्ता वापरत नाही, सगळे मिक्सरचाच वापर करतात. पण खूपच कमी अद्रक होतो आणि खूप कमी होतं ते लसूण, म्हणून विचार केला की चला खलबत्त्यामध्येच कुटून घेऊ. तर इथं मी एक कांदा, एक टोमॅटो आणि अद्रक लसूणची पेस्ट करून घेतली. त्याच्यानंतर मी इथं मुगाची डाळ, तुरीची डाळ आणि पालक चिरून मी कुकरमध्ये दोन शिट्ट्या घेऊन घेतलेल्या आहे, थोडंसं मीठ आणि हळद टाकून. तर तुम्ही डाळ पालक कशी बनवतात मला नक्की कमेंट करून सांगा आणि मुलांसाठी खरंच खूप छान आहे. तर इथं मी कढईमध्ये एक ते दीड पळी तेल टाकलेलं आहे. त्याच्यानंतर जिरं मोहरी टाकलेली आहे. त्याच्यानंतर अद्रक लसूणची पेस्ट टाकणार आहे आणि कांदा टाकणार आहे. व्यवस्थित परतून घ्यायचं, थोडंसं मीठ टाकायचं ज्याच्याने कांदा लवकर शिजेल, बरोबर. तर मी आहे ना म्हणजे ही रेसिपी यूट्यूबवरच पाहिली होती आणि ज्या दिवशी मी बनवले ना त्या दिवसापासून मी ही रेसिपी ना दर सॅटर्डे संडेला बनवते. इतकी छान लागतात ना आणि चपातीसोबत पण खाऊ शकता. मी जर ही डाळ पालक बनवली ना तर मला भाजी बनवायची पण गरज नसते, कारण की ही डाळ पालक आहे ना तिखट असते आणि भातासोबत पण छान लागते. आणि आमच्या घरी ना सगळेजण खूप आवडीने खातात. आणि कसं आहे माहिती आहे का, पालक असं पोरं खात नाही म्हणून काय करायचं, डाळमध्ये तिला शिजवून घ्यायची, ज्याच्याने तिची टेस्ट पण कळत नाही आणि चव पण कळत नाही आपल्याला. तर अशाच पद्धतीने मी डाळ पालक बनवत असते. आमच्या घरी ना पालक खायला सगळेजण खूप कंटाळा करतात, म्हणून मग मी अशा पद्धतीने डाळ पालक बनवत असते. तर चला असो, आज मी तुमच्यासोबत जी एक गोष्ट शेअर करणार आहे की आपल्याला आहे ना आयुष्यात आहे ना खूप वेगवेगळ्या प्रकारचे लोकं भेटतात. म्हणतात ना हाताची पाची बोटे सारखे नसतात, तसं आपल्या आयुष्यामध्ये पण आपल्याला सगळे लोकं सारखे भेटत नसतात. कोणाचे मन वेगळे असतात, कोणाचे विचार वेगळे असतात, कोणाची बोलायची पद्धत वेगळी असते, कोण कशा पद्धतीने ब बोलतो, कोण कशा पद्धतीने आपल्याजवळ बघतो, कोणाची नजर कशी असते, हे आपल्याला आहे ना ह्या सगळ्या लोकांसो सोबत लढायचं आहे आयुष्यामध्ये आणि ह्यांना लढून आपल्याला पुढे जायचं आहे. म्हणून कोणी कोणी म्हणतं ना की ताई तुला लोकं एवढे वाईट कमेंट करतात तर तुला काही त्याचा फरक पडत नाही का, लोकं तुला एवढं वाईट बोलतात तर तुला मनाला वाईट वाटत नाही का. हे बघा मंडळी, मला तुम्ही सांगा, लोकं जो जे चांगलं करतात त्याला पण वाईट बोलतात, जे वाईट करतात त्याला पण वाईट बोलतात. तर मला असं वाटतं की आपण काही वाईट करत नाही आहेत ना, तर आपल्याला आहे ना त्यांच्या बोलण्याचा काही फरकच पडला नाही पाहिजेत. आणि कसं आहे माहिती आहे का, एका आपल्याला काही गोष्टींची सवय पडून जाते ना, मग आपण त्या गोष्टींकडे जास्त लक्ष देत नाही. आता कसं आहे माहिती आहे का, मला आहे ना सवय होऊन गेलेली आहे, लाईव्हमध्ये खूप लोकं वाईट वाईट कमेंट करतात. मी काय करते माहिती आहे का, त्यांना प्रतिउत्तर द्यापेक्षा मी काय करते, डायरेक्ट त्यांना ब्लॉकच करते. कसं आहे माहिती आहे का, आता कोणी आप म्हणतात ना हाती जाये बजारने कुत्ते भोके हजार, ही म्हण तुम्हाला माहिती असेल ना, तशी गोष्ट आहे. जर आपण त्यांच्या नादी लागलोत ना तर आपण एक शब्द बोलू, ते तिकडून दोन बोलतील, अजून मी एक बोलेल तिकडून ते चार बोलतील. वादविवाद वाढवण्यापेक्षा आपण सायलंट होऊन जायचं. सायलेंट is best option आहे लाईफ जगायसाठी. जर तुम्ही आयुष्यात सायलेंट असाल ना तर तुम्हाला आहे ना कोणीच नाही हरवू शकत. सायलेंट बेस्ट ऑप्शन आहे. जर तुमच्या तुम्हाला कोणी काही शिव्या देत असेल ना तर त्याला म्हणायचं तू मोठ्या बापाचा आहे बाबा, दे तू शिव्या. मी आपण एकदम सायलेंट होऊन जायचो, पाच मिनिटांनी तो आपोआप शांत होऊन जाईल. सायलेंट बेस्ट ऑप्शन आहे. लाईव्हमध्ये पण मी तेच अप्लाय करते आणि माझ्या आयुष्यामध्ये रुटीन लाईफमध्ये सुद्धा मी सायलेंट हे म्हणजे मी फॉलो करत असते. सायलेंट होऊन जाते. जेव्हा कोणी मला काही बोललं ना मी एकदम सायलेंट होऊन जायचे. प्रतिउत्तर देण्यापेक्षा सायलेंट होणं खूप छान आहे. म्हणतात ना की सॉरी, माफी मागणं, सायलेंट होणं हे ना कमजोरी नाही आहे. याला काय म्हणतात, आपल्याला हे याच्याने एक ताकद भेटते आणि आपण आपल्या आयुष्यात खूप पुढे जातो. चला असो, ह्या सगळ्या गोष्टी चालत असणार आहेत. तर इथं मी माझी डाळ झालेली होती आणि मी भातसुद्धा बनवला होता, चपातीसुद्धा झालेली होती. इथं आता मी भांडे धुवून घेतलेले आहेत आणि सगळे म्हण जणं म्हणतात ताई तू काम करत नाही का? हे बघा मंडळी, मी एक स्त्री आहे, मला घरातले कामं कुठे सुटणार सुटणार आहेत का? एक स्त्रीला घरातले सगळे कामं करून पोराकडे लक्ष देऊन नवऱ्याच्या सगळ्या काही गोष्टी गोष्टींचं म्हणजे फॉलो करावं लागतात स्त्रीला, तुम्हाला माहिती असेल. त्या सगळ्या गोष्टी मी हँडल करून मग मी एक यूट्यूबरसुद्धा आहे आणि मी तुमच्यासोबत माझे काही विचार, काही गोष्टी आहेत त्या तुमच्यासोबत मी शेअर करत असते आणि खूप जणांना माझे विचार आवडतात. चला असो, डाळ पालक मस्त रेडी झालेली आहे. डाळ पालक, लिंबू आणि राईस. तुम्ही पण या जेवायला. आणि कसं आहे माहिती आहे का, दक्षूला आहे ना काय होतं, सकाळी मी स्कूलला ज्याला पाठवते ना तर तेव्हा बिचारा त्याच्या हाताने खात असतो, पण संध्याकाळी मी माझ्या दक्षूला माझ्या हातानेच खाऊ घालते. जोपर्यंत तो मोठा होत नाही ना मंडळी, तोपर्यंत मी माझ्या दक्षला माझ्या हातानेच खाऊ घालणार आहे. एक वेळाचे मुलं मोठे हो होऊन गेलेत ना तर ते कधी म्हणत नाही आई तुम्हाला तुझ्या हाताने खाऊ घाल म्हणून. जोपर्यंत माझं बाळ लहान आहे ना तोपर्यंत मी त्याला आहे ना म्हणजे र रात्री मी त्याला माझ्या हातानेच खाऊ घालते. आणि कसं आहे माहिती आहे का, मी त्याला माझ्या हाताने खाऊ घालते ना तर तो पोट भरून जेवण करतो. जेव्हा तो स्वतः खातो ना तर मग हळूहळू खातो, लय वेळ लागतो त्याला, म्हणून मी त्याला आहे ना माझ्या हाताने खाऊ घालते. आणि कधी कधी असं वाटतं ना की लेकरं कसे लवकर मोठे होऊन जातात हे ना. माझा दक्ष आता लहान होता आणि आता असं असं इतकं मॅच्युअरसारखा वागतो ना, कधी कधी खूप समजदारीसारख्या गोष्टी करतो. आणि मला खरंच तेव्हा वाटतं की खरंच आई हे खूप मोठं असं वाक्य आहे आणि आई होणं एवढं सोपं पण नाही आहे. चला असो, आजचा ब्लॉग तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा. लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुढच्या.